नमस्कार. लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होते आणि गणपती बाप्पांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक. पण आजच्या धावपळीच्या युगामध्ये ना बऱ्याच जणांना शुगरचा त्रास असतो, त्यामुळे गोड खाता येत नाही. म्हणूनच खास त्यांच्यासाठी आज मी तुमच्यासोबत शुगर फ्री ड्रायफ्रूट्स मोदकची रेसिपी शेअर करते आहे. या मोदकची मला ऑर्डर होती आणि तुम्हालासुद्धा जर हे ड्रायफ्रूट मोदक माझ्याकडून ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि हे ड्रायफ्रूट्स मोदक एक ते दीड महिना आहे असे छान टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. त्याचप्रमाणे तुम्हालासुद्धा घर बसल्या असा काहीतरी बिझनेस करायचा असेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालासुद्धा नक्की फायदा होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी पांढरे तीळ घेतले आहेत, ते घालायचे आणि मंद आचेवरती तीळ छान तडतडेपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. आता या ठिकाणी आपण जे काही साहित्य वापरणार आहोत ते मोजून घेण्यासाठी घरातील कोणतीही एखादी वाटी किंवा मेजरिंग कप सेट करून घ्या. त्याचप्रमाणे तुम्हाला जर या साहित्याचं प्रमाण वजनी प्रमाणामध्ये हवं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तिळासोबतच यामध्ये दोन चमचे खसखससुद्धा घालायची आणि आता मंद आचेवर हे सर्व आपण छान असं भाजून घेऊयात. तर इथे पहा, मंद आचेवर तीळ हलकासा रंग बदलेपर्यंत आणि तडतडेपर्यंत मी छान खरपूस असे भाजून घेतले आहेत. आता हे तीळ एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि पुन्हा तीच कढई गॅसवर गरम होण्यासाठी ठेवायची. तर इथे पहा, तीळ आणि खसखस जे मी भाजून घेतले होते ते एका ताटामध्ये काढले आहेत. आता हे तीळ आणि खसखस पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत, त्यासाठी बाजूला ठेवायचं. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी बदाम घेतले आहेत, ते यामध्ये घालायचे आणि मंद आचेवरती हे बदामसुद्धा हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. यामध्ये लागणारं जे काही साहित्य आपण भाजून घेतोय ते मंद आचेवरच भाजायचं आहे. गॅसचा फ्लेम कुठेही मीडियम किंवा मोठा करायचा नाही. तर इथे पहा, बदामसुद्धा मी हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घेतले आहेत. बदाम मंद आचेवर अशा पद्धतीने हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घेतले ना की आतपर्यंत छान भाजले जातात. आता हे बदामसुद्धा आपण एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. खसखस आणि पांढरे तीळ वेगळे काढून घ्यायचे आहेत आणि बदामापासून पुढचं साहित्य वेगळं एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. बदाम काढून घेतल्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये अर्धी वाटी काजू घेतले आहेत, ते घालायचे आणि काजूसुद्धा मंद आचेवरती हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे पहा, काजूसुद्धा मंद आचेवर हलकेसे डाग पडेपर्यंत मी भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता हे भाजलेले काजूसुद्धा ज्या ताटामध्ये मी बदाम काढून घेतले आहेत त्यामध्ये काढून घ्यायचे. पुन्हा तीच कढई गरम करण्यासाठी ठेवायची.
त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी भोपळ्याचे बी आणि त्यासोबतच अर्धी वाटी मगजबी घालायचं आणि आता मंद आचेवरती हे सुद्धा आपल्याला हलकेसे डाग पडेपर्यंत किंवा छान गरम होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जसं मी सुरुवातीलाच सांगितलं, गॅसचा फ्लेम कुठेही मीडियम किंवा हाय करू नका. आणि त्यासोबतच मगजबी आणि भोपळ्याचे बी घातल्यानंतर सतत हलवत राहायचं, कारण या बिया हलक्या असतात त्यामुळे लगेच करपू शकतात, अगदी मंद आचेवर भाजून घेतलं तरीसुद्धा. तर इथे पहा, मंद आचेवरती भोपळ्याचे बी आणि मगजबीसुद्धा हलकेसे डाग पडेपर्यंत मंद आचेवर मी भाजून घेतले आहेत. आता हे मगजबी आणि भोपळ्याचे बीसुद्धा ज्या ताटामध्ये काजू बदाम काढले आहेत त्यामध्येच काढून घ्यायचं. पुन्हा तीच कढई गरम होण्यासाठी ठेवायची. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी अक्रोड घेतला आहे ते घालायचं आणि त्यासोबतच दोन मोठे चमचे पिस्ता घेतला आहे तो घालायचा. आणि आता मंद आचेवरती अक्रोड आणि पिस्तासुद्धा छान गरम होईपर्यंत किंवा हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा. आता या ठिकाणी मी जे साहित्य जसजसं भाजून घेतलं आहे ना तस तसंच हे साहित्य भाजून घ्यायचं आहे, अजिबात मिक्स करायचं नाही. तर इथे पहा, अक्रोड आणि पिस्तासुद्धा हलकेसे डाग पडेपर्यंत छान गरम होईपर्यंत मंद आचेवर मी भाजून घेतलाय. पिस्ता आणि अक्रोडसुद्धा काजू बदाम ज्या ताटामध्ये काढले आहेत त्यामध्येच काढून घ्यायचे. पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवायची. त्यानंतर आता यामध्ये इथे मी थ्री फोर्थ कप म्हणजे एका वाटीला थोडंसं कमी इतकं किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे ते घालायचं. आणि आता मंद आचेवर हे खोबरंसुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं, वर खाली करत राहायचं, म्हणजे सर्व बाजूनी एकसारखं भाजलं जाईल आणि करपणार नाही. तर इथे पहा, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत खोबरंसुद्धा मी भाजून घेतलं आहे. आता ज्या ताटामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स काढले आहेत त्या ताटामध्येच खोबरं काढून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व ड्रायफ्रूट्स मी एका ताटामध्ये काढून घेतले आहेत. तीळ आणि खसखस वेगळ्या ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. आता काय करायचं, जे पांढरे तीळ आणि खसखस आहे ते बाजूला ठेवायचे, ते आपल्याला आत्ता वापरायचे नाहीयेत, ते पुढे वापरणार आहोत. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरचं भांडं घेताना ते पूर्णपणे कोरडं असायला पाहिजे, अजिबात ओलसर नको. त्यानंतर भाजून घेतलेलं साहित्य या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तर इथे एकाच वेळी सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं नाही, थोडं थोडंच काढून घ्यायचं. भाजून घेतलेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं की काय करायचं, मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवायचा आणि हे भरडसर असं वाटून घ्यायचं. लक्षात ठेवा, पूर्ण याची पावडर तयार नाही झाली पाहिजे, तर मोठे मोठे कण शिल्लक राहिले पाहिजेत, अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. त्यामुळे मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवायचा, म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करायचा आणि वाटून घ्यायचं.
तर इथे पहा, अशा पद्धतीने ही पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता वाटून घेतलेले ड्रायफ्रूट्स एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. त्यानंतर राहिलेले ड्रायफ्रूट्ससुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आणि मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करत जाडसर असे वाटून घ्यायचे. तर इथे पहा, राहिलेलं सर्व साहित्यसुद्धा मिक्सरला मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत मी जाडसर असं वाटून घेतलं आहे. तुम्ही पुन्हा एकदा याचं टेक्स्चर पाहू शकता. पूर्णपणे मी याची पावडर तयार केली नाही आहे, तर थोडेसे ड्रायफ्रूट्स तुम्हाला यामध्ये मोठे मोठे दिसत असतील. तर इथे मी सर्व ड्रायफ्रूट्स मिक्सरला फिरवून जाडसर असे वाटून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये जे तीळ आणि खसखस आपण भाजून घेतले होते ते यामध्ये घालायचे आणि हे जे ड्रायफ्रूट्सचं मिक्सचर आहे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. पांढरे तीळ आणि खसखस आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे नव्हते, त्यामुळे आपण बाजूला ठेवले. सर्व ड्रायफ्रूट्स मिक्सरला वाटून घेतल्यानंतर त्या मिश्रणामध्ये हे मिक्स केले. म्हणजे जेव्हा आपण मोदक बनवतो ना तेव्हा हे पांढरे तीळ मोदकामध्ये दिसताना अख्खे छान दिसतात आणि खातानासुद्धा जेव्हा भाजलेला तीळ दाताखाली येतो तेव्हा चव भन्नाट लागते. तर इथे आपलं हे ड्रायफ्रूटचं मिश्रण बनवून तयार झाले. आता आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी गॅसवर मी पुन्हा कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये इथे मी पाववाटी तूप घेतले ते घालायचं. जर पोहे खायच्या किंवा नाश्त्याच्या चमच्याने तूप घ्यायचं असेल तर पाच चमचे इतकं तूप या ठिकाणी घ्यायचं आहे. सर्व तूप आता या कढईमध्ये काढून घ्यायचं. तूप कढईमध्ये काढून घेतलं की ते पूर्णपणे वितळवून घ्यायचं आणि गरमसुद्धा करून घ्यायचं. तर इथे पहा, तूप पूर्णपणे वितळलंय, छान गरमसुद्धा झालं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी इथे मी पाववाटी पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे काळे मनुके घेतले आहेत ते घालायचे आणि आता तुपामध्ये हे मनुके छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि हे मनुके तुपामध्ये भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता जसजसे मनुके तुपामध्ये छान भाजले जात आहेत तसतसे हे फुलायला लागले आहेत. एक अर्धा मिनिटभर आणखी हे मनुके मी असेच तुपामध्ये भाजून घेणार आहे. मनुके तुपामध्ये भाजून घेतले, छान फुलले की आता यामध्ये इथे मी एक मोठा बाउल वजनी प्रमाणामध्ये पाचशे ग्रॅम इतका खजूर घेतला आहे. त्यामधील सर्व बिया काढून घेतल्या आहेत. आता हा खजूरसुद्धा यामध्ये घालायचा आणि तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा. खजूर जसजसा तुपामध्ये परतला जाईल तसतसा तो मेल्ट व्हायला लागतो, म्हणजे वितळायला लागतो. पण जर तुम्हाला सुद्धा वाटत असेल बराच वेळ खजूर तुपामध्ये परतून घेतला तरीसुद्धा हवा असा मेल्ट होत नाहीये, म्हणजे वितळत नाहीये, तर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर इथे पहा, एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती खजूर मी तुपामध्ये छान असा भाजून घेतलाय. त्यानंतर अशा पद्धतीने मॅशर घ्यायचा. जर खजूर तुपामध्ये लगेच वितळत नसेल किंवा मेल्ट होत नसेल तर काय करायचं ते मी तुम्हाला सांगतेय. मॅशर घ्यायचा आणि अशा पद्धतीने गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा.
आणि हा खजूर मॅश करून घ्यायचा. थोडासा हाताने जोर लावायचा म्हणजे पटकन हा खजूर छान असा मॅश होतो, एकसारखा बारीक होतो. तर इथे पहा, मॅशरने हा खजूर मी छान असा मॅश करून घेतला आहे, म्हणजे पूर्णपणे बारीक करून घेतला आहे. खजूर मॅश करून घेत असताना अशा पद्धतीने जर मॅशरला चिटकत असेल तर काढून घ्यायचा आणि पुन्हा एकदा मॅश करून घ्यायचा. तर इथे पहा, बऱ्यापैकी हा खजूर मॅशरने मी मॅश करून घेतला आहे, म्हणजे पूर्णपणे बारीक करून घेतला आहे. आणि तुम्ही सुद्धा याच पद्धतीने आणि अशाच कन्सिस्टन्सीपर्यंत हा खजूर मॅश करून घेऊ शकता, जर खजूर पटकन तुपामध्ये मेल्ट होत नसेल किंवा विरघळला जात नसेल. खजूर मॅश करून घेतला की आता पुन्हा एकदा एक दोन मिनटं मध्यम आचेवरती तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा. तर इथे पहा, खजूर एक दोन मिनटं तुपामध्ये मी छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये जी ड्रायफ्रूट्सची पावडर आपण तयार करून घेतली होती ती सर्व पावडर यामध्ये घालायची आणि आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायचा आणि ही पावडर या खजूरमध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. आता जर कढईमध्ये ही पावडर तुम्हाला खजूरमध्ये मिक्स करून घेता येत नसेल तर फक्त हलकीशी मिक्स करून घ्या, म्हणजे खजूरमध्ये ही पावडर वरच्यावर मिक्स झाली पाहिजे अशी, कारण खजूरसोबत ही पावडर आपल्याला थोडीशी गरमसुद्धा करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं ते मी पुढे तुम्हाला सांगेनच. तर इथे पहा, ही ड्रायफ्रूट्सची पावडर खजूरमध्ये मी बऱ्यापैकी मिक्स करून घेतली आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि कढई खाली उतरवून घ्यायची, कारण खजूरसोबत ही ड्रायफ्रूटची पावडर जी होती ती सुद्धा छान गरम झाली आहे. त्यानंतर बाउल घ्यायचा आणि आता या बाउलमध्ये जे मिश्रण आपण तयार करून घेतलंय ते सर्व मिश्रण काढून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व तयार मिश्रण मी या बाउलमध्ये काढून घेतलं आहे. जे मिश्रण चमच्याला लागलं होतं ते सुद्धा मी काढून घेतलं आहे. आता काय करायचं, हाताला सोसेल इतपत हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, हाताला सोसेल इतपत हे मिश्रण मी थंड करून घेतलं आहे. आता हे मिश्रण हाताने चोळून एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे खजुराचं मिश्रण होतं आणि जे ड्रायफ्रूटचं मिश्रण होतं ते छान एकजीव झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने हाताने ज्या खजूरच्या गुठळ्या झाल्या आहेत त्या फोडून घ्यायच्या आणि हे मिश्रण छान एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, खजूरच्या झालेल्या गुठळ्या फोडून हे सर्व मिश्रण मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. सर्व मिश्रण छान एकजीव झालं आहे. हातात मिश्रण घेतल्यानंतर हलक्या हाताने जरी दाबलं ना तरी त्याची छान मूठ वळली जातीये, असं हे मिश्रण तयार होतं. तुम्ही सुद्धा पाहू शकता. आता आपण मोदक तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी मोदकाचा साचा घेतला आहे. आता या मोदकाच्या साच्याला तेल किंवा तूप लावायची अजिबात गरज नाही, तुम्ही असाच वापरू शकता.
त्यानंतर तयार मिश्रणातलं थोडंसं मिश्रण घ्यायचं, जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने रोल तयार करून घ्यायचा आणि या मोदक साच्यामध्ये भरायचा. मोदक साच्यामध्ये मिश्रण भरलं की हलक्या हाताने हे छान असं दाबून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण मोदक साच्यामध्ये अगदी आतपर्यंत व्यवस्थित सेट होतं. आणि हे मोदक बनवायला खरं सांगते अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी पटापट बनवून तयार होतात. सर्व मिश्रण मोदक साच्यामध्ये भरलं की मोदक साचा हलक्या हाताने उघडायचा आणि इथे तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा हा मोदक बनवून तयार झाला आहे. आपण साच्याला तूप किंवा तेल अजिबात लावलं नव्हतं तरीसुद्धा हा मोदक साच्याला अजिबात चिटकून बसत नाहीये. आता राहिलेले मोदकसुद्धा आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात. त्यासोबतच मला एक किलो ड्रायफ्रूट मोदकची ऑर्डर होती, ते पूर्ण एक किलो भरले का आणि मी ते कसे पॅक केले व तसे का पॅक केले हे सुद्धा पुढे दाखवते. तर इथे पहा सर्व मोदक बनवून तयार झाले आहेत. आपण या ठिकाणी जे काही साहित्याचं प्रमाण वापरलं आहे त्यामध्ये बरोबर एक किलोपेक्षा जास्तच मोदक बनवून तयार झाले आहेत. आता हे मोदक मी कसे पॅक केले आणि कशामध्ये पॅक केले ते सुद्धा दाखवते. तर या ठिकाणी लाडू मोदक पॅक करण्यासाठी मी अशा प्रकारचे डबे वापरते, जे की छान मजबूत आहेत, अजिबात खराब होत नाहीत. आता यामध्येच हे मोदक मी पॅक करणार आहे. तर ज्यांना हे मोदक हवे होते त्यांनासुद्धा हे मोदक पुढे सॅम्पलसाठी द्यायचे होते, म्हणजे रिसेलिंगसाठी त्यांना हवे होते, तर त्यासाठी एका पॅकेटमध्ये चार मोदक असे मी त्यांना पॅक करून दिले होते. जर तुम्हाला एक किलो मोदकाची ऑर्डर असेल तर अशा प्रकारचेच एक किलो वजनाचे सुद्धा बॉक्स तुम्हाला मिळून जातात. त्यामध्ये तुम्ही हे बरोबर एक किलो मोदक पॅक करू शकता. फक्त हे बॉक्स तुम्ही दुकानातून आणा, शक्यतो ऑनलाईन मागवू नका, कारण ऑनलाईन भरपूर खराब बॉक्स मिळत आहेत, अजिबात क्वालिटी चांगली मिळत नाही. आता सर्व बॉक्समध्ये मी मोदक याच पद्धतीने पॅक करून घेते. तर इथे पहा मी एक किलो मोदक एका बॉक्समध्ये चार चार असे पॅक करून घेतले आहेत. यासोबतच मला एक किलो ओट्सचे मोदकसुद्धा बनवायचे होते, ते सुद्धा मी बनवले आहेत. त्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. आणि जर तुम्हालासुद्धा हे ड्रायफ्रूट्स मोदक त्याचप्रमाणे ओट्सचे मोदक यावर्षी गणपती बाप्पासाठी ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिला आहे, त्यावर व्हॉट्सअप मेसेज करू शकता. पूर्ण भारतभर हे मोदक तुम्हाला कुठेही मिळून जातील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.